स्वर्णिमा योजना या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी आता दोन लाख रुपये मिळणार आहेत. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने मागासवर्गीय महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे, ती म्हणजे स्वर्णिमा योजना. तर या योजनेचे उपक्रम नवे असून त्याचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिक स्वावलंबन, स्थैर्य मिळवून देणं हा आहे. या योजनेअंतर्गत सरकार आर्थिक सहाय्य प्रदान करून महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहेत. परंतु आपल्या khandve patil या यूट्यूब चॅनलला तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारच्या कामाच्या आणि महत्त्वाच्या अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी. तर मग आता स्वर्णिमा योजना ही योजना नेमकी काय आहेत, यासाठी कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत किंवा यासाठी पात्रता काय असणार आहेत, संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप मित्रांनो आपण पाहणार आहेत. तर मग आता स्वर्णिमा योजना ही काय आहेत, चला पाहूया, व्हिडिओला सुरू करूया. महिलांना दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज केवळ पाच टक्के वार्षिक व्याजदराने आता मिळू शकणार आहेत. कोणतीही भांडवली गुंतवणूक न करता महिलांना स्वतःचा व्यवसाय स्वतंत्र सुरू करण्यासाठी संधी आता मिळणार आहेत. राष्ट्रीय महामागासवर्गीय वित्तीय आणि विकास महामंडळ N S F D C यांच्या मार्फत ही योजना राबवली जाणार आहेत. तर ही योजना संपूर्ण भारतभर राबवल्या जाणार आहेत. तर ही योजना आत्मनिर्भर भारत आणि स्टार्टअप इंडिया यांसारख्या उपक्रमांना पूरक त्या ठिकाणी ठरणार आहेत. आता सर्वप्रथम आपण या ठिकाणी महिलांनी या योजनेचे फायदे कसे मिळणार आहेत. सर्वप्रथम म्हणजे पहिला मुद्दा असा आहे की महिलांना केवळ पाच टक्के वार्षिक व्याजदरामुळं कर्ज फेडणं हे सोपं जाणार. महिलांना केवळ पाच टक्के व्याजदरामुळं ही रक्कम जास्तीत जास्त स्वरूपात मिळणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की आर्थिक मदतीमुळं महिलांना व्यवसाय सुरू करण्याचा आत्मविश्वास मिळतो. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना स्वावलंब होण्यासाठी उत्तम ही संधी उपलब्ध करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे तीन महत्त्वाचे मुद्दे महिलांच्या फायद्यासाठी त्या ठिकाणी असणार आहेत. तर आता पाहूया आपण अर्ज करण्यासाठी आता पात्रता काय काय असणार आहेत. तुम्हाला कुठलाही अर्ज करायचा असेल, शासकीय लाभ घ्यायचा असेल, कुठल्या बँकेचं कर्ज वगैरे घ्यायचं असेल तर त्यासाठी पात्रता ही असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम पात्रता पाहूया. अर्जदार महिला ही भारतीय नागरिक असावी, त्यांचं वय किमान अठरा ते पंचावन्न वर्ष दरम्यान वय असावं. महिला स्वयंरोजगार किंवा उद्योग सुरू करण्यास इच्छुक असावी, त्यांच्या स्वतःची व्यवसाय करण्यासाठी तयारी असणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर शेवटचा मुद्दा आणि शेवटची पात्रता म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. त्यांचं उत्पन्न हे तीन लाख रुपयाच्या आत असणं गरजेचं आहे. तर आता आपण पाहूया अर्ज कसा करावा. महिलांनी राज्य वाहिनीकृत एजन्सी एस सी एच्या कार्यालयामध्ये जाऊन अर्ज भरायचा आहे. अर्ज हा ऑफलाईन आहे, अर्ज तुम्हाला तिथंच मिळेल. अर्जासोबत व्यवसाय संकल्पना, आवश्यक गरजा आणि प्रशिक्षणासंबंधी माहिती द्यायची आहे. आवश्यक कागदपत्र संलग्न करून अर्ज सादर करायचा आहे. तर मग आता तुम्हाला कुठलाही अर्ज जर करायचा असेल तर त्यासोबत काही महत्त्वाची कागदपत्र सुद्धा देणं गरजेचं असतं. तर त्या यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार पाहूया. सर्वप्रथम म्हणजे आधार कार्ड, राशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आरक्षित प्रवर्गासाठी, त्याचबरोबर पासपोर्ट साईजचा एक फोटो आणि स्वर्णिमा योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी एक उत्तम संधी आहे आणि कमीत कमी व्याजदर आणि सरकारी सहाय्यामुळं महिला आत्मनिर्भर होऊन त्यामुळं इच्छुक महिलांनी वेळ न दडवता अर्ज भरून या योजनेचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करण्यासाठी आणि आत्मनिर्भर होण्यासाठी केवळ पाच टक्के दराने वार्षिक स्वर्णिमा योजना या योजनेमधून मित्रांनो आता प्रत्येक लाडक्या बहिणींना याचा लाभ आता मिळणार आहे. अशा प्रकारे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने ही महत्त्वाची योजना आता सुरू करण्याचा निर्धार घेतला आहे. अशा प्रकारे तुमची जर पात्रता असेल, तुमचा व्यवसाय करण्याची तयारी असेल तर ही संधी तुमच्यासाठी उत्तम संधी असणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओमधील संपूर्ण माहिती तुमच्यासाठी कामाची असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी. तर वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत राम.